ऐंशी रुपये किलो, ऐंशी.
हा बघा, असा सफेद फणस हवाय आपल्याला तंदूर बनवण्यासाठी.
पाव किलो ना, अर्धा किलो, साडेतीनशे चारशे ग्राम आहे.
तर मी असा तंदूर बनवण्यासाठी फणस घेतलेला आहे छान, आणि तो आता कापून घेणार आहे मी त्यांच्याकडनं.
बरोबर.
हे बघा, अशा प्रकारे आपण फणसाचे तुकडे करून घेतलेले आहे उभे. नमस्कार मैत्रिणींनो, snehalata lifestyle तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण एक वेगळी डिश बनवणार आहोत. कट कटहल कटहल म्हणतात याला हिंदीमध्ये आणि आपल्या मराठीमध्ये त्याला फणस बोलतात. तर इथे मी सफेद फणस घेतलेला आहे, कापून आणलेला आहे तो, कारण कारण माझ्याकडे मोठी सुरी नव्हती म्हणून मी त्यांच्याकडनं असे पीसेस करून आणलेले आहे. तुम्ही घरी करणार असेल तर हाताला तेल लावा, सुरीला तेल लावा आणि असे तुकडे करून आणा. तुम्ही बघा, मी असे तुकडे केलेले आहेत त्याचे. आणि हे आपल्याला आता छान असं एक शिटी करून घ्यायची आहे कुकरला. खूप शिट्या करायच्या नाही, फक्त एकच करायची आहे. तर मी इथे कुकर कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे आणि हा हा फणस आपण याच्यात घालणार आहोत. किंवा तुम्ही कढईमध्ये पण अगदी शिज थोडं शिजेपर्यंत पंधरा वीस मिनिटं तुम्ही फणस शिजवून घ्या. खूप शिजवायचा नाहीये आपल्याला. छान, आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. आता याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालूया, म्हणजे आपल्या सगळ्या फणसाच्या गऱ्यांना मीठ लागेल. आणि थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला. आणि बस, आता आपल्याला एक शिट्टी घ्यायची आहे, जास्त शिट्ट्या करायच्या नाहीयेत आपल्याला. तर आता एक शिट्टी करून घेऊया. बघ, आपलं फणस छान असं एक शिट्टी दिली होती, छान शिजलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, एक छान सुरी जाते याच्यात, मस्त शिजलेलं आहे. आणि आता हे छान आपल्याला निथळून घ्यायचं आहे. याच्यावर मी छान याच्यावर काढून घेते सगळं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे आपल्याला. मी असंच मस्तपैकी इथे चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि अजून त्याची वाफ आहे, त्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. मग आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता हे आपले फणसाचं हे आहे फोडी, ते आपल्या आपण थंड झालेलं आहे. तर आपण काय करायचं आहे आता की ह्याच्या हे काढून घ्यायचं आहे या एका प्लेटमध्ये.
हे मी एवढ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट घालणार आहोत. आपल्याला हे जवळजवळ अर्धा तास मॅ मॅग्नेशन करायचं आहे, म्हणजे छान त्याला मुरत ठेवायचं आहे. हे मी लाल काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. त्याच्यानंतर मस्टर्ड ऑइल टाकायचं आहे, मोहरीचं तेल एक चमचाभर टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काळं मीठ टाकायचं आहे थोडंसं चवीनुसार. थोडंसं आपण मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर हे चांगलं खलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे आपल्याला मॅग्नेट करून ठेवायचं आहे. जवळजवळ आपल्याला अर्धा तासला हे करून ठेवायचं आहे सगळं. आणि याच्यामध्ये आपण वरून कोथिंबीर पण घालणार आहोत थोडीशी. हे बघा किती छान झालेलं आहे आपलं. आता हे आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. याच्यात थोडासा लिंबाचा रस पिळायचा राहिलेला आहे, तो लिंबाचा रस पण आपण थोडा पिळूया. मी अर्धा लिंबाचा रस पिळलेला आहे. याला तर खूप असं हलवायचं नाहीये, हे असंच ठेवून द्यायचं आपल्याला अर्धा तास. असं वाटतंय ना कोंबडीची कोंबडी कापली आहे म्हणून. आता हे अर्धा तास असंच आपण झाकून ठेवूया. हे बघा आपलं सगळं छान असं हे फणसाचं मॅग्नेट झालेलं आहे. एक अर्धा तास आपण ठेवलं होतं. हे बघा किती छान दिसतं आहे ते. आता आपण याच्यासाठी लागणारा मसाला करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे. हे छान आपल्याला असं फेटून घ्यायचंय मस्तपैकी. याचं असं काही प्रमाण नाही आहे, कारण आपल्याला जेवढा एवढ्याला लागेल एवढं पुरेल एवढं आपण दही घ्यायचंय. मी अर्धी वाटी घेतलेला आहे. याच्यातच आपल्याला काय करायचं, इथे मी मसा मसाले घेतलेले आहेत. इथे मी मसाले घेतलेले आहेत. इथे भाजलेलं डाळीचं पीठ घेतलेलं आहे एक चमचाभर. इथे गरम मसाला घेतलेला आहे, धनापूड घेतलेली आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे. आणि इथे मी घेतलेली आहे आमचूर पावडर. तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. तर आणि इथे आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे.
आपल्याला मोहरीचं तेल वापरायचं आहे याला एक चमचाभर आपण घालूया. छान फेटून घ्यायचं आहे. मोहरीच्या तेला तेलामुळे खूप छान असा त्याला एक सुवास येतो. तर हे मी छान असं फेटून घेतलेलं आहे याच्यात. आता याच्यातच आपल्याला सगळे हे मसाले टाकत जायचे आणि आपल्याला मिक्स करायचे. सगळं कसुरी मेथी वगैरे सगळं याच्यात आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग चवीनुसार आपण बघायचं की मीठ किती लागते. अजून आपण काळं मीठ वापरलेलं आहे. हे छान फेटून घ्यायचं आपल्याला. थोडंसं मी याच्यामध्ये ना लसूण आणि कोथिंबीर असं हे करून घेतलेलं आहे, जाड असं कुटून घेतलेलं आहे. लसूण आपल्याला घालायचं आहे. लसूण, आलं, कोथिंबीरचं मी असं छान जाडसर कूट करून घेतलेलं आहे, तो पण मी याच्यात घातलेला आहे. लसणामुळे त्याला चव छान येते. हे बघा, याच्यात मी लसूण पण घातलेला आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर पण घालूया. ही थोडी कोथिंबीर कापून ठेवली आहे, ती पण घालूया आपण. हे छान फेटून झालेलं आहे. याचं मीठ वगैरे बरोबर आहे, कारण आपण याला पण मीठ लावलेलं आहे थोडं. तर आता हे एक एक पीस याच्यामध्ये बुडवून घ्यायचेत आपल्याला. आणि इथे मी कांदा वगैरे कापून ठेवलेला आहे. बघा, कांदा मी अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. अर्धा काप करायचे आणि ते सुट्टे मोकळे करायचे. नंतर टोमॅ हे का सिमला मिरची मी कापून घेतलेली आहे, टोमॅटो असा कापून घेतलेला आहे. तर आपण आधी पहिल्यांदा हे पीस याच्यामध्ये एक एक घालून साईडला करूया. तर आता मी हा याच्यामध्ये घालते आणि याला थोडासा मसाला लावून घेते. अशा आपल्याला प्रत्येक पीस ला लावून घ्यायचा आहे. इथे हा एक आपला तयार झालेला आहे. इथे दुसरा लावते मी. मी हातानेच लावून घेते, म्हणजे छान लागेल त्याला सगळीकडे. मी छान पीस सगळे लावून घेतलेले आहे. बघा तुम्ही, याच्यात मसाला घातलेला आहे मी. मसाला छानपैकी आपला लागलेला आहे सगळ्या पीसला. तर आता मी हे सगळे पीस याच्यामध्ये लावूनच घेते आणि हे हे टोमॅटो वगैरे पण त्याच मसाल्यामध्ये मी खलवून घेते, म्हणजे त्याला पण छान तो मसाल्याचा सुवास येईल. छान आपला मसाला लावून झालेला आहे. आता इथं आपण कोळसा तापत ठेवला होता आणि याच्यावर आपण थोडंसं बटर घालूया. याला आपल्याला स्मोक द्यायचा आहे.
हे सगळं आपल्याला स्मोक द्यायचा आहे याला, म्हणजे छान असा तंदूरचा वास येईल आणि झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान याला सुवास सुटेल. आ हा हा, आपण तंदूर म्हटल्यामुळे आपल्याला याला कोळशाचा एक वा वास द्यायला हवा. मी कोळसा गरम केलेला आहे आणि त्याच्यावर बटर टाकलेला आहे, त्यामुळे त्याचा त्याच्यात छान सुवास सुटेल. हे बघा, वाव. आता मी ती वाटी काढून घेते. आता माझ्याकडे अशी एक तार आहे छानशी, हे बघा पातळ. तर आता याच्यात आपण एक एक घुसवत जाऊया पीस. आता मी टोमॅटो पण, त्याला पण छान असा आपला मसाला लागलेला आहे. आता आपण हे पीस पण घुसूया याच्यामध्ये. हे बघा छान आपले घुसवलेले आहेत. आता आपण काय करायचं, हे भाजून घ्यायचे गॅसवर. गॅसवर नसेल जमत तर कढईवर भाजायचे. हे बघा छान झालेले आहेत आपले. मी बघा किती छान लावलेले आहेत. आता आपण हे गॅसवर भाजून घेऊया. छान आता मी अशी गॅसवर भाजून घेते हे. तुमच्याकडे जाळी असेल तर तुम्ही जाळी ठेवली तरी चालेल, नाहीतर मग तव्यावर तुम्ही करू शकता. आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे मस्त. आपल्याला आपलं हे कट कटहल तर आपल्या छान हे झालेलेच आहेत, म्हणजे वाफवलेले आहेत आपण, त्यामुळे थोडंसं याच्यात आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हळूहळू आपण भाजून घेऊया हे सगळे. हे बघा तुम्ही बघू शकता आपले छान असे भाजत आलेले आहेत. हे बघा तुम्ही बघा इकडे छान असे भाजलेले आहेत आपले. आता आपण तव्यावर पण भाजून दाखवूया. आता हे आपले भाजलेले आहे, झालेले आहे बऱ्यापैकी. तर आता मी अजून थोडेसे भाजते आणि तव्यावर पण आपण दाखवूया कसं भाजायचं. हे बघा छान भाजले गेलेले आहेत. हे बघा, वाव.
हे बघा, मी याच्या डिशमध्ये काढलेलं आहे. बघा किती सुंदर भाजलेलं आहे आपलं. तर आपण आता ह्याच्यामध्ये जरा तूप सोडूया छान असं. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशनी लावा, नाही तर मग असं चमच्याने लावा. माझ्याकडे ब्रश होता पण तो आता नाहीये. तर बटरचा एक छान सुवास येईल. ते बघा आता छान झालेलं आहे आपलं. हे बघा, वा, असंच खावंसं वाटतंय ना. तर आता मी दुसऱ्या तव्यावर एक भाजून दाखवते तुम्हाला. आता दुसरं आपण तव्यावर भाजून घेऊया. त्या लोकांकडे कसं तंदूर असतं ना, त्याच्यामुळे त्यांना व्यवस्थित त्यांचं हो भाजलं जातं. आता आपल्याकडे तंदूर नाहीये, तर आपण कसं भाजणार आहोत. तर आपण थोडंसं आता तेल घालूया याच्यात आणि छान भाजून घेऊया सगळीकडनं. छान आपलं खालून झालं की आपण पर पलटूया परत. आपल्या तव्यावर पण सुंदर भाजलेला आहे. तुम्ही गॅसवर भाजा किंवा तव्यावर भाजू शकता. खूप छान भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आधीच आपल्याला हे उकडलेलं आहे, त्यामुळे फार काही हे करायचं नाही. फक्त थोडं मसाला थोडासा जास्त छान झाला पाहिजे, त्याची चव लागली पाहिजे म्हणून आपण हे करायचं. आता बघा किती छान झालेलं आहे. बघा तुम्ही खालून वरून सगळीकडनं व्यवस्थित भाजले गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा छान झालेला आहे आपला. आणि आता हे मी मस्त असं आपण याला बटर लावूया छान असं. छान आपण बटर लावून घेतलेलं आहे. आणि आता मी गॅस बंद करते. आपले झालेले आहेत दोन मस्त. आणि आता मी त्याची सजावट करते मस्तपैकी. हे बघा आपले छान असे कटहल, कटहल म्हणतात हिंदीमध्ये, कटहल तंदूर तयार झालेले आहेत. आपण पनीर तंदूर नेहमीच खातो, तर आज आपण फणसाचे तंदूर कसे केले ते नक्की बघा. बघा किती सुंदर असे झालेले आहेत, तुम्ही जवळून बघा, खूप छान झालेले आहेत. आणि आता मी ते डिशमध्ये काढून घेते. आपला म टिक्का मस्तपैकी शिजलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, तुम्ही बघा किती छान शिजलेला आहे तो. हे बघा शिजलाय ना, खूप सुंदर शिजलेला आहे. आणि असं वाटतं की आपण चिकनच खातोय. छान शिजलेला आहे मस्त तो. हे बघा किती सुंदर आपले कटहल तयार झालेले आहेत. तंदूर कटहल, हिंदीमध्ये त्याला कटहल म्हणतात. फणस आहे हा, सफेद फणसाचं मी केलेलं आहे. सफेद फणस घ्या हे करण्यासाठी, ला पिवळा फणस घेऊ नका. आणि खूप सुंदर ही डिश झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन बेल बटन दाबायला विसरू नका. आणि याची रेसिपी नक्की करून बघा, करायला खूप सोपी आहे आणि वेगळं काहीतरी. आपण नेहमी पनीर तंदूर टिक्का खातो, तर ह्यावेळी फणसाचा फणसाचा तंदूर टिक्का खाऊन बघा. आणि त्याच्याबरोबर मी हिरवी चटणी दिलेली आहे, कांदा दिलेला आहे. तर तुम्ही ही नक्की डिश करून बघा आणि कशी झाली ती मला सांगा. कटहल तंदूर टिक्का तर नक्की करून बघा आणि आवडली तर मला सांगा कशी झाली आहे. तर नक्की जरा वेगळं काहीतरी करून बघा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद. तुम्हाला माझी डिश नक्की आवडली असेल. मग बघताय काय, घ्या करायला.